नमस्कार मंडळी, तुमची आई आणि Yash आणि kavyaची recipe या चॅनलवर स्वागत आहे. आज तुम्हाला मी शेपूचे फळं किंवा चकोल्या कसे करतात हे सांगणार आहे. त्यासाठी आधी शेपू धुवून बारीक चिरून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला दोन वाटी ज्वारीचे पीठ घालायचे आहे. एक वाटी गव्हाचे पीठ घालायचे आहे. पाव वाटी बेसन घालायचे आहे. आवडीनुसार लाल तिखट घालायचे आहे. हळद पाव चमचा, हिंग, जिरे धनेची पूड एक चमचा, चवीनुसार मीठ, जिरे, कोथिंबीर, सात आठ लसणाची पेस्ट. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आधी पाणी न घालता मिक्स करायचे, नंतर थोडे थोडे आवश्यकतेनुसार पाणी घालून आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. आपण भाकरी भाकरीसाठी कसे पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ घट्टच असले पाहिजे. तुम्हाला लागेल तेवढे पाणी घालून तुम्ही पीठ मळून घ्यायचे आहे.
पीठ मळून झाल्यानंतर आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी कढईमध्ये एक माप तेल घालून त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे, कढीपत्ता घालायचे आहे, लसणाची पेस्ट, कोथिंबीर, हळद, तुम्हाला तिखट जसं आवडेल त्याप्रमाणे काळं तिखट घालायचे आहे.
आपले चकोले किंवा फळे व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला पाणी मापाने घालायचे आहे. मी तीन ग्लास पाणी घातलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचे त्याच्यामध्ये आपल्याला तूर डाळ किंवा मूग डाळ एक अर्धी वाटी घालायची आहे. माझ्याजवळ शिजलेले डाळ होती मूग, मी डाळ घातलेली आहे आणि चवीनुसार थोडेसे मीठ घातले आहे. आता आपल्याला चकोल्या किंवा फळे करून घ्यायचे आहे. तुम्हाला आवडेल ते आपण आकार देऊ शकता. मी दोन प्रकारचे आकार देऊन चकोल्या किंवा फळे फळं करून घेतले आहे. झटपट होईल या त्या पद्धतीने तुम्ही त्याला आकार देऊ शकता. हा एक दुसरा प्रकार आहे. तीन ताट भरून माझे फळं झालेले आहेत. आता उक फोडणीला उकळी आल्यानंतर आपल्याला एक एक करून सोडायचे आहे आणि मधून मधून हलवायचे आहे, जेणेकरून खाली कढईला आपले फळे चिटकणार नाहीत. सगळे घालून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे आणि नंतर वरती झाकण ठेवून थोडा वेळ ठेवायचे आहे, जेणेकरून आपले सगळे चकोल्या किंवा फळे शिजले पाहिजेत. मी पाच मिनिट झाकून ठेवले होते. आता मी हलवून बघाले, आपले शेपूचे चकोल्या रेडू रेडी आहेत. बघा, त्याचा रस देखील घट्ट झालेला आहे. अशा प्रकारे टेक्स्चर असले पाहिजे. मला हा पदार्थ आवडला असेल प्लीज लाईक शेअर.